दुपारी बारा वाजता उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. उद्याच्या महाराष्ट्र बंदबाबत या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे बोलतील. उद्या खरं तर महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. badlapur प्रकरणानंतर राज्यात सुरू असलेल्या महिला अत्याचार, चिमुकल्यांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्या महाराष्ट्र बंदची हाक ही महाविकास आघाडीकडून देण्यात आलेली आहे. आणि त्याच संदर्भात आज दुपारी बारा वाजता उद्धव ठाकरे हे पत्रकार परिषद घेत आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार, उद्याच्या महाराष्ट्र बंदविषयीची कोणती भूमिका मांडणार, लोकांना काय आवाहन करणार, इतर संघटनांना काय आवाहन करणार, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे यांची आज दुपारी बारा वाजता पत्रकार परिषद होणार आहे. उद्याच्या बंदच्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेला महत्त्व आहे. महाविकास आघाडीकडून उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि याच महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे आज पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात, नागरिकांना काय आवाहन करतात, उद्याच्या बंदच्या पार्श्वभूमीवर इतर संघटनांना, इतर राजकीय पक्षांना काय आवाहन करतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर महाविकास आघाडीची एक बैठक पार पडली, ज्या बैठकीमध्ये उद्याच्या बंद संदर्भातला निर्णय झाला होता आणि त्यानंतर आज उद्धव ठाकरे या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहेत. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. चेतन, आपण बातमी पाहतोय, उद्धव ठाकरे हे आज पत्रकार परिषद घेत आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये उद्याच्या बंद संदर्भात त्यांनी बोलणं अपेक्षित आहे. नेमके कोणते मुद्दे हे उद्धव ठाकरेंकडून मांडले जाऊ शकतील?
विक्रांत, आपण पाहिलं असेल badlapur च्या घटनेनंतर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या घटना समोर येत आहेत. काल देखील कोल्हापूरमध्ये अशीच एक घटना समोर आली आहे. एका लहान मुलीचा मृत्यू झालाय का तिचा हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. अशा अनेक घटना आपण पाहतोय राज्यभरात होताना दिसत आहेत. मात्र गृहमंत्री अजून देखील ऍक्टिव्ह होत नाही आहेत, कोणतीही कारवाई करत नाही आहेत किंवा कारवाईसाठी आदेश असे देत नाही आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टात गुन्हा गुन्हा जातोय फास्ट ट्रॅक कोर्टात, मात्र त्याच्यावर देखील अंमलबजावणी होत नाही, त्याच्यावर देखील निर्णय होत नाही आहे. एकंदरीत या सर्व अनुषंगाने आज उद्धव ठाकरे हे या पत्रकार परिषदेत बोलतील. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून उद्या घेण्यात आलेला महाराष्ट्र बंद हा कशा प्रकारे असेल, रस्त्यावर उतरायचं की नाही, मोर्चे काढायचे की नाही, किंवा महाराष्ट्रातील जनतेने या महाविकास आघाडीने पुकारलेल्या बंदला कशा प्रकारे साथ दिली पाहिजे, हे देखील आज उद्धव ठाकरे या पत्रकार परिषदेत संबोधतील. खरं तर हा महाविकास आघाडीने जो बंद पुकारला हा हा सर्वसामान्य जनतेसाठी पुकारला असल्याचं काल त्यांनी सांगितलं आहे.
अगदी खरं आहे चेतन, खरं तर उद्याच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आजच्या पत्रकार परिषदेत काय बोलतात याकडे आपलं लक्ष असणारच आहे.
काल देखील त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.